नमस्कार, मी अमित मुंडिक, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत आता त्यांचं बिगुल लवकरात लवकर वाजणार आहे आणि त्याच अनुषंगाने जे माजी नगरसेवक आहेत ते सुद्धा कामाला लागलेले आहेत आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. माझ्यासोबत माजी आमदार रवींद्र धंगेकर यांचे सुपुत्र आपल्या सोबत आहेत प्रणव धंगेकर, ते देखील या निवडणुकीला समोर जाणार आहेत. एकंदरीत निवडणुकीचं काय विजन असणार आहे त्यांचं, त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया. अ, काय सांगशील, कशा प्रकारे ही निवडणूक लढणार आहे आणि कोणते मुद्दे तुझे असणार आहेत?
अ, आता अ, जानेवारीत आता निवडणुका होत आहेत आणि जानेवारीत त्या होतील असं दिसतंय. तर अ, आपल्याला जर निवडणूक लढवायची आहे तर आज आपल्याला लोकांचे प्रश्न समजून घेता आले पाहिजे. तर लोकांचे आमच्या इथं आज पुणेकरांचे असंख्य प्रश्न आहेत. तर त्यात प पाण्याचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, पायाभूत सुविधांचा प्रश्न आहे. तर ते आपल्याला कसे लोकांपर्यंत पोचवता येतील, देता येतील. आज भरपूर योजना आहेत महानगरपालिकेच्या, ते आज लोकांपर्यंत जात नाही आहेत. तर ते कसं आपल्याला नेऊन आपल्याला एक विकास, लोकांचा विकास करता येईल ह्याच्यावर मला काम करायचं आहे आणि येत्या निवडणुका आम्ही जोरात लढू.
अच्छा, बरं, एकंदरीतच तुमचा जो प्रभाग आहे या प्रभागामध्ये ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणात आहे, तर याबाबत आपलं काही नियोजन असणार आहे का?
ट्रॅफिकची समस्या आज बघता, वाढत्या लोकसंख्येला बघता खूप गाड्या झालेल्या आहेत. म्हणजे रोड जे आहेत ते आपल्याकडे छोटे आहेत आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होत आहे.
जाम झाले. हां.
तर आपल्याला रोड कसे मोठे करता येतील किंवा ज्या रोडवर आज खड्डे आहेत त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होतं, खड्डे आहेत, चुकीचे स्पीड ब्रेकर बांधलेले आहेत, तर ते कसे आपल्याला व्यवस्थित बनवून ट्रॅफिकची समस्या सोडवता येईल ह्याच्यावर मला काम करायचं.
अच्छा, बरं, एकंदरीत आता या निवडणुकीमध्ये जे काही तुमच्या प्रभागामधील जे लोक असतील, नागरिक असतील, युवक असतील, युवती असतील, यांच्यासाठी तुमच्याकडनं कोणते प्रयत्न असणार आहेत की त्यांना सुद्धा की जे बेरोजगार असतील तर त्यांना देखील कोणत्या सुविधा तुम्ही पुरवणार आहात का?
आज तसं बघता आमच्या पिढीला सर्वात जास्त कामाची गरज आहे आणि आमची पिढी, कारण आज खूप इंजिनियर झालेत, डॉक्टर झालेत, हे सगळे कोर्समुळे खूप लोक झालेत, तर त्या लोकांना आपल्याला कसं काम देता येईल, एखादी योजना जर सरकारने आणली तर ती त्यांच्यापर्यंत कशी पोहोचवण्यात येईल आणि त्यांना कसं काम देण्यात येईल ह्याच्यावर मी काम करेल.
अच्छा, बरं, एकंदरीत आता या या सर्व तुमच्या गोष्टी झाल्या. एकंदरीत रवींद्र धंगेकर हे माजी आमदार राहिलेले आहेत आणि त्यांचा वारसा आता तुम्ही समोर चालवताय, तर एकंदरीत त्यांचा नावाचा, धंगेकर आडनावाचा तुम्हाला फायदा कसा होईल त्याबाबत काय सांगाल?
तसं बघायला गेलं तर माझ्या वडिलांचं पस्तीस वर्षाचं पस्तीस चाळीस वर्षाचं काम आहे आणि जे लोकांनी त्यांना प्रेम दिलं आहे ते आमची सात पिढ्याही फेडू शकत नाही. तर त्याची परतफेड कशी करायची म्हणून मला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये यायचं आहे. आणि ते जसे जनतेत थांबून त्यांनी आज काम केलं आहे, मग ए सीमध्ये न बसता आज जनतेत आहेत, तसंच मला काम करायचं आहे, जनतेचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि मला ती परतफेड करायची आहे.
अच्छा, बरं, एक शेवटचा प्रश्न विचारतो, who is Dhangekar म्हणून तो पॅटर्न परत आम्हाला पाहायला मिळेल का?
आता इलेक्शन हे राजकारण आहे म्हणल्यावर टीका तर होणार, पण त्या टीकांना मी माझ्या कामाने नक्कीच उत्तर देईल.
अच्छा, नक्कीच. तर हे होते धंगेकरांचे चिरंजीव, ज्यांनी सुद्धा आपली आता विजयाची माळ हातात घेऊन ही निवडणूक लढवणार आहे आणि जे काही विरोधक असतील त्यांना माझ्या कामातूनच मी उत्तर देईल असं देखील त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे ही निवडणूक असणार आहे, प्रतिस्पर्धी कोण असणार आहे हे देखील तितकंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.